लोक काहीही बोलतात, पण तुम्ही गप्प राहता का? ही कमजोरी नाही, हीच तुमची ताकद आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकांतात जपलेल्या त्या वेदनांना शब्द देणार आहोत, ज्या वेळात तुम्ही उत्तरं दिली नाही, पण तुमचं मौनच गरजूंना आरडाओरडा वाटलं. आपल्या मनाचं संरक्षण करणं पळवाट नाही, ती स्वतःवरची जबाबदारी आहे. जर तुम्हीही एखाद्याच्या विषारी बोलण्याने आतून तुटलात, तर हा व्हिडिओ तुमच्या जखमेंवर ओ ओलसर फुंकर ठरेल. विषारी लोकांना टाळायचं कसं? कधीकधी आपल्या आयुष्यात अशी काही माणसं येतात, जणू चालतं बोलतं वादळच. त्यांची प्रत्येक नजर, प्रत्येक शब्द, प्रत्येक हसू टोचणारं असतं. आपण विचार करतो, मी काय चूक केलं? पण एक लक्षात ठेवा, तुमचं शांत स्थिर असणं त्यांचं अस्थिर मन झिंजावून टाकतं. तुम्ही काहीही केलं नाही आणि याचं उत्तरही काहीच नसणं हाच उपाय आहे. शब्द स्वीकारल्याशिवाय अपमान होत नाही. कोणी तुम्हाला काहीही बोलो, तू काहीच करत नाहीस, तुझं काही होणार नाही, तुझ्या वागण्यातच घोट आहे. तो अपमान तेव्हा खरा जखम करतो जेव्हा आपण तो मनावर घेतो. शब्द हवेत येतात, कानावर आदळतात, पण जर तुम्ही तो स्वीकारला नाही तर त्याचा भार तुमच्यावर नाही. तिरसट बोलणाऱ्या लोकांना उत्तरं देऊ नका. एखाद्याने तुमच्यावर विषारी शब्द सोडले, तुमचं उत्तर म्हणजे त्याच्या उर्मीला बळ देणं. त्याच्या नकारात्मक ऊर्जेचं फ्यूल म्हणजे तुमची प्रतिक्रिया. त्याला थांबवायचं असेल तर तुम्ही चालत राहा शांततेने. न बोलणं हेच कधीकधी सगळ्यात मोठं उत्तर असतं. नमस्कार करा, पण आतून रिकामं व्हा. मुलाखतीत, समारंभात, घरगुती भेटीत कधी टाळता न येणारी माणसं भेटतात. संस्कार सांगतात नमस्कार कर. पण हे लक्षात ठेवा, तुम्ही आत्म्याला वंदन करताय, व्यक्ती व्यक्तीच्या वागणुकीला नव्हे. एक हात जोडून, मन शांत ठेवून आणि लगेच पुढे सरका. पाचवा पॉईंट, कदाचित सुधारेल हा भ्रम सोडा. ज्याने तुम्हाला वारंवार दुखावलं त्याच्या बाबतीत मनात आशा ठेवणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. आज स्वतःशी बोला, हे नातं मी संपवलं, मी मोकळा आहे. त्या व्यक्तीसाठी मनात जागा रिकामी ठेवा. हीच खरी मोकळीक. सहावा पॉईंट, इग्नोर करणं चुकीचं नाही. सामाजिक नियम सांगतात, माफ करा, सगळ्यांना संधी द्या. पण तुमच्या मानसिक आरोग्याची जबाबदारी कोण घेणार? काही नाती ही अंतर्गत जखम बनतात, त्यांच्यावर फुंकर घालायची नाही.
ती बंद करायची असतात. माफ करा, पण पुढे चालत जा. सातवा पॉईंट, अंतर्गत अंतिम संस्कार. मनात एक विधी करा. शांत अंतर्मुख लिह, मी तुला माफ केलं, मी तुला मुक्त केलं आणि आत्ता मी स्वतःसाठी जगणार आहे. त्या नात्याच्या मुक्तिमंत्र बोला. कारण मृत नात्यांवर नात्यांना वारंवार उकरणं म्हणजे स्वतःला पुन्हा पुन्हा जखम करणं. आठवा पॉईंट, टोमणे चालू असतील तर दोन पर्याय. एक, स्पष्टपणे सीमारेषा आखा. हे बोलणं मला मान्य नाही. दोन, स्वतःच हसण्याचं कवच घ्या. हो रे, चुकलो मी, पण शिकतोय. तुमचा हास्य म्हणजे त्यांच्या टिंगलीवरचं झाकण असतं. ते हसून थांबतात, कारण तुम्ही आता बळी नाही, समजूतदार आहात. नऊ, घरातल्या टॉक्सिक वागणुकीपासून वाचायचं असेल तर एक लक्षात ठेवा, शांतता बाहेरून मिळत नाही, ती तयार करावी लागते. घरात शांतता असेल तर सर्वप्रथम स्वतःला संपन्न करा. कौशल्य, आर्थिक स्वातंत्र्य, आत्मभान, स्वावलंबन हेच तुमचं मौन बांध आहे. दहा, खोट्या आरोपांना उत्तर कसं द्यावं? जर कुणी तुमच्या चरित्रावर शंका घेतली तर शांत राहा, पण गप्प नको. तुमच्याकडे पुरावा असेल तर ठाम ठेवा, नसेल तर खोटं बोलू नका हे ठासून सांगा. स्वाभिमानाच्या आगीत कुणी खेळू नये हे शिकवा. प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायचं नसतं. कधीकधी लोक मुद्दाम तुम्हाला कुरवळतात. त्यांचं उद्दिष्ट असतं तुम्हाला वेडं बनवायचं. तेव्हा मनात म्हणा, मी आळशी आहे तुझ्या प्रश्नांना उत्तर द्यायला. मनातल्या हास्याने त्याचं नाटक संपेल. बारा, टॉक्सिक लोकांना टाळणं म्हणजे पलायन नव्हे, ती आत्मसंरक्षणाची कला आहे. तुमच्या शांततेचा हक्क फक्त तुमचाच आहे. ज्याचं वागणं विषारी आहे त्याच्यावर नमस्कार टाकून पुढे जा. शांतता हाच तुमचा अभिमान असतो. तेरा, स्वविचाराचा आरसा. रोज रात्री स्वतःला विचारा, आज मी कुठे दुखावलो? कोणाच्या शब्दांनी मी अडकून पडलो आहे? लिहा. लिहिलं म्हणजे ओझं हलकं होतं आणि जे हलकं झालं त्याचं बंधन राहत नाही. चौदा, श्वास तुमचं अंतर्गत शस्त्र. टोमणे ऐकताना तुमचं शरीर कसवतं, श्वास वेगाने येतो, शरीर कडक होतं. त्या क्षणी चार चार आठ श्वसन करा. चार आकड्यांनी श्वास घ्या, धरून ठेवा आणि आठ आकड्यांनी सोडा. संपलं. त्यांच्या नकारात्मक ऊर्जेचा खेळ हरला. पंधरा, सहकार्याने वैयक्तिक टोमणा मारल्यास त्या क्षणी थोडं धैर्य जमा जमवा आणि शांतपणे सांगा, ही टिप्पणी मला मान्य नाही, कृपया कामापुरते बोला.
नाटकी प्रतिक्रिया आली तरी आवाज वाढवू नका. तीच वाक्य पुन्हा त्यांना समजेल, ही व्यक्ती आता दुर्बल नाही. सोळा. Support circle. तुमचं ऊर्जा केंद्र. शांततेचा प्रवास एकट्याचा असतो, पण त्यावर चालताना हात धरायला माणसं लागतात. ती तीन चार माणसं निवडा. मैत्रीण, गुरु, भाऊ, ज्यांच्यापाशी तुम्ही स्वतःसारखे असू शकता. दर पंधरवड्याला मन मोकळं करा. तुमचं अंतर्मन हलकं होईल. सतरा. मन जळतंय, झोप येत नाही, मग थेरपी हा उपाय. कधीकधी टॉक्सिक नाती इतकं खोल पोहतात की काम बंद होतं. झोप हरवते त्या क्षणी थेरपिस्ट, समुपदेशक हे तुमचं नवं आश्रयस्थान असू शकतात. थेरपी म्हणजे दुर्ल दुर्बलता नाही, ती म्हणजे मी स्वतःच्या रक्षणासाठी जबाबदारी घेतली. अठरा. तुमच्या शांततेची सूत्र तुमच्या हातात आहेत. लोक बदलतील की नाही हे त्यांच्या कर्मावर आहे, पण तुमचं मन शांत राहील का हे तुमच्या निवडीवर आहे. आज ठरवा, मी शांततेचं रक्षण करणार, मी स्वतःची ऊर्जा वाचवणार, मी स्वतःसाठी जगणार. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.